ओम नमः शिवाय. हाय फ्रेंड्स, हनुमान जयंती कधी आहे आणि हनुमानांचे कार्य आणि त्यांच्या लीला याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. कुरुक्षेत्रावर जेव्हा पांडव आणि कौरव यांच्यामध्ये युद्ध चालू होते त्यावेळेला अर्जुनाच्या रथावर एक ध्वज होता, त्याच्यावर मारुतीचे चित्र होते. ते चित्र का होते, त्यामागे काय कहाणी आहे आणि द्वापार युगामध्ये हनुमान आणि श्रीकृष्ण यांच्या भेटी कुठे झाली आणि का झाली याच्यामागे काय कहाणी आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक वर्षी चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. अशी मान्यता आहे की हनुमान अजून पण पृथ्वीवर मौजूद आहे. म्हणूनच तर प्रत्येक गावात एक मारुतीचे मंदिर असतेच. असे म्हणतात की बजरंग बलींचे नाव घेताच संकट, दुःख, भूतपिशाच दूर पळून जाते. म्हणूनच तुलसीदासांनी लिहिले आहे की संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमंत बलबीरा. हिंदू पंचांगानुसार यावर्षी चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होते. म्हणजेच पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करू शकतो. हनुमानांचा जन्म नक्की कुठे झाला यात अभ्यासकांमध्ये मतभेद आहे. त्यांचा जन्म नक्की कुठे झाला हे समजून घ्यायचे असेल तर भविष्योत्तर पुराण, स्कंद पुराण आणि पराशर संहितेचा अभ्यास करायला हवा. रामायण हे परिपूर्ण हनुमंत चरित्र नाही. पुत्रप्राप्तीसाठी अंजनी देवीने सप्तगिरी म्हणजेच तिरुमाला डोंगररांगा इथे तप केल्याचा पुराणांमध्ये उल्लेख आहे. आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांचा दावा आहे की हनुमंतांचा जन्म आमच्या राज्यात झाला. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरजवळ एक अंजनेरी नावाचा डोंगर आहे. या डोंगरावर अंजनी मातेचे आणि हनुमंतांचे मंदिर आहे. मला तर लहानपणापासून हेच वाटत होते की हनुमानांचा जन्म अंजनेरी पर्वतावर झाला. असो, या विषयावर चर्चा अभ्यासकच करतील. आपण त्यांच्या चरित्राविषयी जाणून घेऊया. हनुमानांचा जन्म गौतम कन्या अंजनी आणि सुमतिराज केसरी यांच्या पोटी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी झाला. म्हणून या दिवशी सुंठवडा वाटून ठिकठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. हनुमानांचा जन्मकाळ सूर्योदयाच्या वेळेचा असल्याने त्यांना पूर्वेकडून वर येणारे लालबुंद सूर्यबिंब दिसले. ते एक सुंदर फळ आहे असे समजून ते गिळंकृत करण्यासाठी विनाविलंब त्याकडे झेप घेतली, अशी कथा आहे. पवन म्हणजे वायू व त्यांचा मुलगा म्हणून त्यांना पवनपुत्र असे म्हणतात. श्री रामदास स्वामींनी अकरा ठिकाणी मारुती मंदिरांची स्थापना केली. यामागे शक्तीची उपासना हेच कारण आहे. श्री मारुतीमध्ये असलेले प्रचंड बल, शक्ती तरुणांतही वृद्धी होऊन त्याचा राष्ट्राच्या उभारणीस उपयोग व्हावा हा त्या पाठीमागचा हेतू होता. श्री हनुमान श्रीरामांचे दास असूनही सर्वश्रेष्ठ आहेत. एक आदर्श म्हणूनही ते वंदनीय आहेत. पराक्रमी तसेच दृढ साहसी वीर आहे.
रामायण घडवण्यामध्ये तसेच श्री प्रभू रामचंद्रांच्या चरित्रामध्ये श्री हनुमंतांचे कार्य भव्य आणि दिव्य असे आहे. त्यांनी प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरणी आपले स्थान प्राप्त करून घेतले. प्रभू श्रीरामचंद्र म्हणाले, हनुमंतामुळेच रामायण घडले. रामायणातील त्यांच्या लीला आणि मनोरंजक कथा सर्वांनाच परिचित आहे. सुग्रीव आणि प्रभू श्रीरामचंद्र यांची मैत्री घडवून आणण्यात हनुमंतांनीच मदत केली. लंकेला जाऊन सीतामाईचा शोध घेतला. लंका दहन करून रावणाच्या साम्राज्याला हादरा दिला. वानर सैन्याचे नेतृत्व केले. सेतू बांधून समुद्रपार करून युद्धामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांना सहाय्य केले. श्री लक्ष्मणांसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. अशा विविध रोमहर्षक प्रसंगांनी श्री हनुमंतांचे जीवन परिपूर्ण भरलेले आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या राज्याभिषेकाच्या वेळी भव्य दिव्य सोहळा आयोजित केला होता. त्यावेळी हनुमानाची प्रत्येक ठिकाणची उपस्थिती अनेकांना अडचणीची वाटू लागली. या गोष्टीचा लक्ष्मणासह सर्वांनी तक्रार प्रभू श्रीरामचंद्रांपुढे केली. मात्र श्रीराम यावर किंचितही आक्षेप न घेता गालातल्या गालात फक्त हसत होते. प्रत्येकाने प्रमुख कामे त्या त्या परीने केली, पण हनुमानाच्या वाट्याला अगदी किरकोळ काम मिळाले, त्यातही ते धन्य होते. दुसऱ्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचा स्नानसंध्या विधी होता. चंदनाची उटी, गरम पाणी, कपडे इत्यादीसह दासदासी श्रीरामांच्या शयनगृहात घेऊन आल्या. पाहतो तो काय, सर्वांच्या आधी हनुमान तेथे सेवेला हजर होते. श्रीरामांच्या सेवेत मग्न होते. आपली तहान भूक विसरून तल्लीन होते. यासंबंधी इतिवृत्तांत श्रीरामांना कळल्यानंतर प्रभू श्रीराम म्हणाले, खऱ्या भक्तीतील सेवाभाव लहान मोठेपणावर अवलंबून नाही. दास्यभक्तीत हनुमानच सर्वश्रेष्ठ आहे. हनुमान माझा खरा भक्त आहे. त्याची स्वामिनिष्ठा निष्कलंक आहे. सर्वांना हनुमंताची महती कळली. हनुमान आणि श्रीरामांची हीच दास्यभक्ती पुढे संत रामदासांनी त्यांच्या दासबोध आणि मनाचे श्लोक द्वारे लोकांपर्यंत पोहोचवली. हनुमान हे चिरंजीवी असल्याने त्यांना श्रीकृष्ण भक्तीचाही योग मिळाला. धर्म, भीम, अर्जुन, नकुल व सहदेव या पाच पांडवांची पत्नी द्रौपदी होती. महर्षी व्यासांनी प्रत्येक पांडवाला द्रौपदी पत्नी म्हणून उपभोगायला वर्षातून दोन महिने बारा दिवस वाटून दिले होते. इतरांना त्यावेळी हक्क राहणार नाही. चुकून जर असे घडल्यास त्याचे प्रायश्चित्त म्हणून तीर्थाटन करावे लागेल, असा हुकूम फर्मावला होता. एकदा धर्मराज आणि द्रौपदी आपल्या शयनकक्षेत असताना अर्जुन धनुष्यबाण आणण्यासाठी शयनकक्षात गेला. त्याच्याकडून नियमांचे उल्लंघन झाले. म्हणून नंतर प्रायश्चित्त भोगण्यास अर्जुन काशी, प्रयाग, गया, पुरी, अयोध्या असे तीर्थाटन करीत दक्षिण समुद्रतीरी येऊन रामांचा सेतू पाहू लागला. जवळच वृद्ध मारुती होता. त्या वृद्ध मारुतीजवळ जाऊन अर्जुन म्हणाला, महाराज, श्रीराम एवढे धनुर्धारी, मग त्यांनी दगडाचा सेतू का बांधला? मी क्षणात लंकेपर्यंत बाणाचा सेतू बांधला असता.
अर्जुनाचे हे गर्वाचे बोल ऐकून संतप्त हनुमान म्हणाले, लंकेपर्यंतच काय श्रीरामांनी स्वर्गापर्यंत सेतू बांधला असता. श्रीरामांकडे प्रचंड ताकदीची अनेक वानरे होती. त्यांची प्रत्येकाची ताकद किती आहे हे तुला ठाऊक नाही. बाणांचा सेतू बांधला असता तर तो चक्काचूर झाला असता. तो दगडांचा बांधला आहे म्हणून भक्कम आहे. त्यावर अर्जुन म्हणाला, माझ्या बाणांचा सेतू तसा नाही. वज्रासमान तो अभेद आहे, मोडणारा नाही. मग बांधून दाखव, त्यावर मी उडी मारेन आणि तो मोडला तर पैज काय? जर सेतू तू मोडून दाखवलास तर मी अग्नीमध्ये प्राण अर्पण करीन. त्यावर हनुमान म्हणाले, मला तर मरणच नाही तेव्हा मी हरलो तर तुझ्या रथाच्या ध्वजावर बसून तुला साहाय्य करीन. अशी दोघांमध्ये पैज लागली. अर्जुनाने धनुष्य चढवून त्यावर बाण लावून बीजमंत्र जपत बाणामागे बाण सोडत लंकेपर्यंत बाणांचा वज्रसेतू तयार केला. मारुतीने उंच उडी मारून सेतूवर पाय ठेवताच सेतू कडकन मोडला. दशादिशांना बाण विखुरले गेले. मारुतीची ही विजयी मुद्रा पाहून अर्जुन अग्निप्रवेशाला सिद्ध झाला. त्याने आधी श्रीकृष्णांचा धावा केला. तो धावा श्रीकृष्णांच्या कानांवर पडताच अर्जुन संकटात असल्याची श्रीकृष्णांना जाणीव झाली. एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन ते घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेची माहिती घेतली. या पैजेला साक्ष कोण असे दोघांनाही विचारले असता कोणी नाही असे दोघांकडूनही उत्तर मिळाले. तेव्हा वृद्ध ब्राह्मण त्यांना म्हणाले, माझ्यासमोर आता पुन्हा पैज लावा, आता मी साक्षीला आहे. पुन्हा दोघांमध्ये पैज ठरली. अर्जुनाने बाणांचा सेतू बांधला. श्रीकृष्णांनी मारुतीच्या नकळत त्या पुलाखाली सुदर्शन चक्र ठेवले आणि मारुतीस उडी मारण्यास प्रवृत्त केले. तेव्हा मारुतीने पुन्हा त्याच जोमाने उडी मारली, पण सेतू काही मोडला नाही. श्रीकृष्णांनी आपले रूप प्रकट केले. रूप प्रकट करताच मारुती प्रसन्न होऊन श्रीकृष्णांपुढे हात जोडून उभे राहिले. श्रीकृष्ण हे श्रीरामांचा अवतार आहे. तेव्हा श्रीकृष्णांनी मारुतीला आज्ञा करून पैज हरल्याची शिक्षा म्हणून तू अर्जुनाच्या ध्वजदांडीवर बसण्यास सांगितले. दोघांनाही दुष्टांचे निर्दालन करण्यास सांगितले. महाभारतात श्रीकृष्ण रथात बसून अर्जुनाला गीता सांगत असताना त्या रथाच्या ध्वजावर कपीचे म्हणजेच मारुतीचे चित्र आहे. ते केवळ मारुतीचे चित्र नसून प्रत्यक्ष मारुतीच त्यावर विराजमान आहे. पुढे कौरव आणि पांडव यांच्यामधील युद्धामध्ये कौरवांची हार झाल्याने अर्जुनाला भलताच गर्व झाला होता. तेव्हा त्याच्या गर्वाचे हरण करण्यासाठी अर्जुनास फक्त आपल्या रथावरील कपिध्वज काढावयास लावले आणि अर्जुनाला रथामधून खाली उतरावयास लावून मग स्वतः उतरले. तेव्हा त्याच क्षणी त्या रथाचा पूर्ण चक्काचूर होऊन रथ भस्म झाला. तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात, तुझ्या रथावरील ध्वजदंडावर कपिध्वज होता म्हणून तू सर्वश्रेष्ठ ठरलास. तुझ्या श्रेष्ठतेच्या पाठीमागे मारुतीचे श्रेय कितीतरी पटींनी सर्वश्रेष्ठ आहे. तेव्हा अर्जुन मारुतीकडे क्षमायाचना करतात. असा हा मारुतीराया बलशाली हनुमान सेवेतही श्रेष्ठ आहे आणि पराक्रमातही ज्येष्ठ आहे.
सीता संशोधनाचे कार्य देखील श्रीरामांनी जेवढ्या विश्वासाने त्यांच्यावर सोपवले होते तेवढ्याच विश्वासाने त्यांनी ते कार्य पारही पाडले. सुंदरकांड हनुमंतांच्या लीलांनीच भरलेले आहे. आज लोकजागृती करून समाजाला सशक्त व बलवान करण्यासाठी शक्तिरूपी मारुतीरायांचा आदर्श जनमानसासमोर ठेवून त्यांच्या आदर्शाची शिकवण देऊन समाज जागृत करता येईल अशी श्री समर्थ रामदासांची धारणा होती. हा विश्वास मनाशी बाळगून निद्रस्त समाजात जागृती निर्माण करून तसेच संघटित शक्ती निर्माण करण्यासाठी समर्थ रामदास स्वामी यांनी मारुतींच्या उपासनेची प्रेरणा समाजात उत्पन्न करण्याचे कार्य केले. हनुमानासारखी जाज्वल्य भक्ती करून मनदेहाचे शक्तिबल वाढवावे हाच हनुमान जयंतीचा संदेश आहे. कशी वाटली माहिती? माहिती जर आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक शेअर नक्की करा.